नमस्कार. आज आपण एका अ, जरा वेगळ्या वाटेवरच्या विषयावर बोलणार आहोत. मनशांती आणि त्यासाठी सुचवलेला एक नैसर्गिक उपाय.
मनशांतीचा मार्ग या नावाचं काही साहित्य आहे, तर आज आपण यावरच जरा सविस्तर बोलूया.
म्हणजे या नैसर्गिक उपायांबद्दल, पुष्पौषधींबद्दल या माहितीत नेमकं काय म्हटलंय ते जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. पुष्पौषधी म्हणजे फुलांपासून तयार केलेली औषधं. हा विषय खरंच अ, थोडं कुतूहल वाढवणारा आहे. काय आहे नक्की यातला गाभा?
अगदी बरोबर. फुलांवर आधारित उपाय. यातली मुख्य कल्पना अशी आहे की म्हणजे काही विशिष्ट फुलं वापरून तयार केलेले नैसर्गिक उपाय भावनिक समतोल साधायला मदत करतात आणि मानसिक शांतता मिळवायला पण. या माहितीत यांना फुलांचे अर्क असं म्हटलं गेलं आहे. हे एका विशिष्ट पद्धतीने तयार केले जातात असं दिसतंय आणि हे अर्क आपल्या भावनांना शांत करून मन हलकं करतात असं यात सांगितलं आहे.
फुलांचे अर्क. इंटरेस्टिंग. पण म्हणजे हे नक्की कसं काम करतात असं या माहितीत म्हटलंय? म्हणजे फक्त फुलांचा वास वगैरे असतो की काय वेगळं तंत्र आहे यामागे?
प्रत्येक फुलामध्ये एक विशिष्ट प्रकारची ऊर्जा किंवा कंपन.
व्हायब्रेशन्स.
हो. आणि ही कंपनं आपल्या भावनिक स्थितीवर म्हणजे राग, भीती, दुःख अशा भावनांवर थेट परिणाम करतात आणि त्यांना संतुलित करतात असं म्हटलंय.
हम्म.
इथे डॉक्टर एडवर्ड बाक यांच्या कामाचा विशेष उल्लेख दिसतोय. त्यांच्या विचारानुसार अनेक शारीरिक समस्यांचं मूळ हे भावनिक असंतुलनात असतं आणि या पुष्पौषधी थेट याच भावनिक स्तरावर काम करतात असं यांचं म्हणणं आहे.
ओ, अच्छा. म्हणजे भावना आणि फुलांमधली ऊर्जा, व्हायब्रेशन्स यांचा थेट संबंध जोडला इथे. हा विचार तर खूपच, काय म्हणू, वेगळा आहे. मग यात काही उदाहरणं वगैरे दिली आहेत का? म्हणजे कोणत्या प्रकारच्या भावनांसाठी कोणतं फूल वापरायचं असं काही?
हो, थोडक्यात आहेत उदाहरणं. म्हणजे जसं की एका विशिष्ट प्रकारच्या फुलाचा अर्क भीती किंवा काळजी कमी करण्यासाठी उपयोगी ठरू शकतो असं म्हटलंय.
हम्म.
तर दुसरं एखादं फूल आत्मविश्वासाच्या कमतरतेवर मात करायला मदत करतं असंही सांगितलंय.
हम्म हम्म.
पण एक गोष्ट लक्षात घ्यायला हवी की इथे प्रत्येक फुलाचं अगदी सविस्तर विश्लेषण नाहीये. जास्त भर हा संकल्पना स्पष्ट करण्यावर दिसतोय.
हम्म.
म्हणजे फुलांच्या ऊर्जेतून भावनिक संतुलन साधता येतं हा मुख्य मुद्दा आहे. हे सगळं अर्थातच या स्रोतात दिलेल्या माहितीनुसार.
हम्म, बरोबर. म्हणजे रोजच्या धावपळीत येणाऱ्या ताण किंवा कामाचा दबाव किंवा अगदी छोट्या मोठ्या भावनिक अडचणी, जसं कधी चिडचिड होते किंवा उगाच उदास वाटतं, यावर हे उपाय उपयुक्त ठरू शकतात असा या माहितीचा रोख दिसतोय.
हं.
बरोबर.
अगदी बरोबर. हे उपाय भावनिक कल्याणासाठी एक नैसर्गिक पर्याय म्हणून सांगितले आहेत. पण त्याचबरोबर हेही स्पष्ट केलं आहे की हे काही गंभीर मानसिक आजारांवरच्या वैद्यकीय उपचारांना पर्याय नाहीत. ते महत्वाचं आहे.
हो, ते तर आहेच.
यांना एक पूरक पद्धत म्हणजे सप्लिमेंटरी मेथड म्हणून पाहिला गेला आहे, जी व्यक्तीला भावनिकदृष्ट्या अधिक स्थिर आणि शांत व्हायला मदत करू शकते.
एका अर्थी निसर्गाच्या जवळ जाण्याचा हा एक मार्ग आहे असं या माहितीत मांडलं आहे.
तर अ, या सगळ्या चर्चेचा आणि आपल्यासमोरच्या माहितीचा अर्थ असा काढता येईल की पुष्पौषधी हा भावनिक समतोल साधण्यासाठी निसर्गाने दिलेला एक मार्ग आहे असं या स्रोतात मांडलं आहे, जिथे फुलांमधली विशिष्ट ऊर्जा किंवा तत्व वापरून ताण, चिंता, भीती अशा नकारात्मक भावना कमी करायला मदत मिळू शकते आणि अधिक शांत, सकारात्मक राहता येतं.
अगदी. आणि इथे एक विचार करण्यासारखा मुद्दा आहे खरं तर. म्हणजे आपल्या भावना आणि निसर्गातले घटक जसे की फुलं यांच्यात इतका थेट आणि सूक्ष्म संबंध असू शकतो का, जसं या माहितीत वर्णन केलं आहे?
हम्म, हा एक महत्वाचा प्रश्न आहे.
आणि आजचं विज्ञान आणि हा पारंपरिक नैसर्गिक दृष्टिकोन यांचं नातं कसं असावं, या नैसर्गिक उपायांकडे आपण नेमकं कसं पाहावं, हा एक प्रश्न आहे ज्यावर प्रत्येकाने विचार करायला हवा असं वाटतं. यावर आणखी संशोधन किंवा लोकांचे अनुभव काय सांगू शकतील हेही पाहणं खरंच रंजक ठरेल.